पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. जय श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ.
हा ते हा बोला, तुमचा अनुभव काय आहे?
हा. हो, अनुभव खूप आहेत आणि मी एक दोन ठिकाणी शेअर पण केलेत.
हां. हां का? हां, हां.
हा, ते सुनीताताई सुनीताताई राजपूत आहेत ना.
हां, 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 हां.
हा, खरा स्वामी मार्ग तर त्यांनीच दाखवलं खरं तर.
हां का?
हो.
हां, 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 हां.
आणि मग सकाळी पारायणाला जोडले गेलो.
बरं.
हा, एक एक स्वामी सेवक.
म्हणजे कधीपासून आहे तुम्ही स्वामी सेवेमध्ये?
आम्ही तसं दोन तीन वर्ष झालं आहे स्वामी सेवेमध्ये, पण हे सगळं माहिती नव्हतं.
बरं.
म्हणजे फक्त स्वामींचा फोटो आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ म्हणायचं एवढंच माहिती होतं.
हां, हां, हां. नामजप.
आणि म्हणजे त्यांची प्रार्थना आहे, आपण सगळे देवांना कसं एक श्रद्धास्थान म्हणून आणि देवपूजा करणे हे एवढंच.
हो, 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 हो. हां, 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 हां.
पण नंतर नंतर सगळ्यां म्हणजे से स्वामी सेवेकरींची आम्ही जोडत गेलो आणि आम्हाला कळत गेलं की साखळी पारायण कसं करायचं किंवा सारामृत कसं वाचायचं, काय करायचं.
हां. हां, हां. हां, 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 हां.
त्यासाठी आम्हाला दिंडोरीमधून दिंडोरी प्रणित ग्रंथ मिळत गेले.
सारामृत का?
हा, सगळे ग्रंथ म्हणजे सारामृत, गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र असं म्हणजे बरेच त्याचं महत्व कळत गेलं आम्हाला.
बरं. हां, हां. हां. हां, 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 हां.
आणि यातून झालं काय, पहिल्यांदा आम्ही सेवा चालू करायच्या अगोदर माझे अं, म्हणजे एक रिलेटिव्ह आजारी होते म्हणून केंद्रे दादा म्हणून एक आहेत,
हां. बरं. आहे, आहे. हां.
तर त्यांच्याकडून आम्ही सेवा घेतली. सुनीताताईंकडून नंबर मिळाला.
बरं. म्हणजे सेवेमध्ये यायच्या आधी की सेवेनंतर आल्यानंतरनं?
अं, सेवा म्हणजे अं, स्वामी सेवेत आलो आम्ही, चालू केली, पण आम्ही साखळी पारायणाला ह्याला जॉईन व्हायला किंवा बाकीचं आम्ही चालू करायच्या अगोदरच आम्हाला अं, केंद्रे दादांचा नंबर मिळाला आणि त्यातून स्वामी सेवा मिळाली.
बरं. हं. बरं.
आणि मग ते रिलेटिव्ह आहेत ना आमचे, त्यांचा त्यांना कॅन्सर होता.
बरं.
तर अगदी अं, म्हणजे खूपच त्यांची क्रिटिकल कंडिशन होती.
बरं.
तर ते केंद्रे दादांनी सेवा दिल्यानंतर आम्ही ती सेवा पूर्ण केली आणि तुम्हाला आता रिझल्ट सांगते की अं, त्या पूर्णपणे त्यातून बाहेर पडल्यात.
बरं. बरं. पूर्ण बरा झाला कॅन्सर?
हो.
बापरे!
आणि आता एक तीन महिने झाले केमो पण बंद आहे, सगळं बंद आहे आणि फक्त विटॅमिन आणि कॅल्शियमच्या गोळ्या चालू आहेत.
बापरे! हां का?
हो.
खूपच मोठा अनुभव आहे हा.
हो हो खरंच.
हा तेच ना, कारण कॅन्सरचा आजार शक्यतो असा सहजासहजी बरा होणाऱ्यातला नाहीये ना.
आणि हो, त्यांनी एक संक्षिप्त गुरुचरित्राची सेवा दिलेली आणि अ, गोमूत्र, हळद आणि काही अ, असं पाण्यात हे करून टाकून त्याच्यावर तारक मंत्र बोलायचा आणि पाणी प्यायचं.
हां. बरं. हां. बरं. हां का? म्हणजे तारक मंत्र किती वेळा?
आणि तारक मंत्र अकरा वेळा बोलायला सांगितलं होतं त्यांनी.
बर.
मग त्यात ते अ, आपली उदबत्तीची हे नसते का उदी?
उदी, हा हा.
हां, गोमूत्र आणि हळद.
हा.
हे घालायचं त्या पाण्यामध्ये आणि त्याच्यावर मंत्र बोलून मग ते तारक मंत्र बोलून मग ते पाणी घ्यायचं.
बरं, म्हणजे त्या पेशंटला दिलं का?
हो.
हा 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 हा.
आणि महामृत्युंजय महामृत्युंजय मंत्राचा एक जप करायला सांगितलं होतं.
ते हा.
मग ते त्यांनी काय केलं, सु- सुरुवातीला अकरा वेळा म्हणायच्या त्या.
बर.
नंतर वाढवत वाढवत गेल्या.
हा.
हं, हा खूप म्हणजे खूप घरातला एक मोठा अनुभव.
खूपच मोठा अनुभव, कारण कॅन्सरचा आजार असा सहजासहजी कमी होतच नाही.
हो.
मेडिसिन चालू असलं तरी पण म्हणजे त्यातून म्हणजे पेशंट हाती लागेल की नाही अ, शाश्वती नसते.
हो ना, हो.
हो, तेच ना. आणि मग ते संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही काय वाचायला चालू केलं, त्याबरोबर विष्णू सहस्त्रनाम वगैरे केलं का?
नाही ते नव्हतं फक्त अ, हे सांगितलं.
नाही, फक्त संक्षिप्त गुरुचरित्र. मग त्याला काय नियम वगैरे काय?
हां. नाही, नाही त्याला नव्हते. म्हणजे आता ते कसं पेशंट होत्या ना त्याच्यामुळे संक्षिप्त गुरुचरित्र वाचायला थोडंसं त्यांना अ, छोटंसं म्हणून बरं पड पडाल ना त्यांना ते.
हां. हां, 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 हां.
आता आपण कसं जे अ, आपण स मोठं गुरुचरित्र वाचू शकतो.
मग
सात दिवस एका जागेवर बसून पारायण करू शकतो.
हो, हो, करू शकतो. हो.
तसं पेशंट लोकं नाहीत ना करू शकत.
हां, हां. नाहीच ना, नाही ना.
हो.
हां, हां.
मग नंतर मग अशी श्रद्धा वाढत गेली. मग प्रत्येक जण आम्ही एक-एक घरातले जॉइन होत गेलो स्वामी सेवेमध्ये आणि आम्ही जवळ-जवळ आता सात जणी आहोत स्वामी सेवेमध्ये.
हां. हां. बरं. हां का?
तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे
म्हणजे घरातलेच.
हो, घरातलीच.
कमेंटमध्ये नक्की सांगा
माझ्या
हां, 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 हां.
आणि ला व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मैत्रिणी असं म्हणजे अ, खूप अनुभव येत गेले म्हणजे त्यांना पण छोटे-छोटे अनुभव येत गेले.
हां, हां.
आणि हो, तुमचेही अनुभव असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर सकाळी दहा ते
नाही ताई, अ, स्वामी आहेत. हम गया नहीं जिंदा आहे.
हो, हो, हो. ते
अकरा या वेळेत
स्वामी
तर आणि तुम्हाला
शेअर करू शकता.
येतीच येतील.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
हां, अजून वेळ आहे का थोडासा?
हां, नाही, बोला की ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, मग अ, अजून एक सांगते
श्री स्वामी
हां.
आम्ही असंच अ, गाणगापूरला जायचं, अक्कलकोटला जायचं म्हणून निघालो.
समर्थ जय जय स्वामी समर्थ
बरं.
अ, माझे घरातलेच होते.
महाराज स्वामी समर्थ.
हां.
तर अ, आम्हाला प्रत्येक अ, म्हणजे आपण गाव.